प्युरिटीमध्ये गावरान पक्षी गणेश सरांनी पार्सल केले होते. एकदम ॲक्टिव्ह पक्षी बघू शकता तुम्ही.
हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. ज्या काल आपण कोंबड्या आणल्या होत्या त्याचा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला असेल तर माहीत असेल तुम्हाला, जर नाही पाहिला असेल तर या व्हिडिओच्या खालचा व्हिडिओ आहे मित्रांनो तो. तर इथून आपण एका दुर्गम भागामधून, एका शेतामधून, आखाड्यावरून या कोंबड्या आणल्या होत्या. आठ कोंबड्या आपण इथून आणल्या होत्या तलंगा. आणि या कोंबड्या मित्रांनो आज पार्सल करतोय आपण पुणे राजगुरुनगर इकडे. तर आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांचं नाव मी विसरलो, पण सर आहेत, तर त्यांना आपण दहा कोंबड्या मागे दिल्या होत्या मित्रांनो, प्युअर व्हाईटमध्ये आणि म साध्या कलरमध्ये. आणि आताही प्युअर, एकदम प्युअर छान गावरान कोंबड्या आपण देतोय. आणि एका बॉक्समध्ये दोन दोन चार चार असे पक्षी आपण देतोय. बॉक्स जसा आहे तसे आपण पक्षी घालतो. या बॉक्समध्ये चार पक्षी आहेत मित्रांनो, आणि बॉक्स पण मोठा आहे आणि बॉक्स आडवा ठेवावा लागतो. तर यामध्ये आपण चार पक्षी ठेवलेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवतो, इथे दोन आहेत, इथे एक खाली एक आहे आणि हिच्या खाली आणखीन एक आहे मित्रांनो. तर असे चार पक्षी आपण एका बॉक्समध्ये घातलेले आहेत आणि दुसऱ्या एका बॉक्समध्ये दोन पक्षी, असे आपण एकूण आठ पक्षी देत आहोत मित्रांनो पुण्यासाठी. आणि सरांकडे एकूण अठरा पक्षी झालेले आहेत, अगोदर दहा आणि आता दिलेले आठ, असे टोटली अठरा पक्षी दिलेले आहेत मित्रांनो. तर पक्ष्यांची क्वालिटी कशी वाटली ते नक्की सांगा. या तलंगा आहेत, जास्त एजेड ओल्ड एजेड पक्षी नाही आहेत मित्रांनो. आणि हेच पक्षी चांगले असतात. जास्त ओल्ड पक्षी घेतल्यानंतर कधीकधी एक दिवस आड अंडी घालते, कधीकधी अंडीच घालत नाही, कधीकधी दोन दिवस आड अंडी घालते, अशा गोष्टी होत असतात. त्यासाठी तलंग मित्रांनो महत्त्वाचे असते. पण तलंगाची आणि मोठ्या कोंबडीची किंमतसुद्धा आपण सहाशेच रुपये ठेवलेली आहे. दोन्हींची किंमत सेम आहे. खुडा असेल, मोठी कोंबडी असेल किंवा तलंग असेल, सगळ्यांची किंमत सेम आहे का? तर सगळ्यांसाठी एफर्ट्स मला तेवढेच लागतात मित्रांनो, त्यासाठी आपण सहाशे रुपये किंमत ठेवलेली आहे. पण आपण प्युअर पक्षी देत असतो, क्वालिटी पक्षी देत असतो, प्युअर गावरान पक्षी देत असतो, क्वालिटीला किंमत असते मित्रांनो. त्याचप्रमाणे हे पक्षी त्यांना दिलेले आहेत आणि सरांना अजून पन्नासच्या जवळजवळ पक्षी द्यायचे आहेत. तर बघूया कसं काय होतं ते. आता पार्सल आपण पॅक केलेलं आहे आणि गाडीमध्ये पार्सल ठेवलेलं आहे. आपण एकूण तीन बॉक्समध्ये आठ पक्षी दिलेले आहेत. ह्या बॉक्समध्ये चार पक्षी, इकडे दोन आणि इकडे दोन, असे आठ पक्षी आपण दिलेले आहेत. आणि गाडी एकदम छान प्रकारे त्यांच्याकडे गेलेले आहेत. तर त्यांचा रिव्ह्यू आहे का, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
पूर्ण प्युरिटीमध्ये गावरान पक्षी गणेश सरांनी पार्सल केले होते. एकदम ॲक्टिव्ह पक्षी बघू शकता तुम्ही.
K G N goat farm Rajgurunagar. Ganesh सरांनी आपल्याला पार्सल पाठवले होते. एकदम पक्षी ॲक्टिव्ह आणि गावरान पक्षी बघू शकता तुम्ही. पार्सल ओपन केलेले आहे, एकदम व्यवस्थितरित्या त्यांनी पार्सल पॅक करून दिलेलं आहे आपल्याला.
तर मित्रांनो, सेफली बर्ड्स तिकडे एकदम छान गेलेले आहेत. कधीतरी गाडीचा इश्यू असेल तर गाडी लेट जाते, कधीतरी काहीतरी प्रॉब्लेम पण होतो, त्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजेत मित्रांनो.
पक्षी एकदम ॲक्टिव्ह आहे.
पण पक्षी आपण प्युअर देतो आणि एकदम सेफली देत असतो. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. हाईपचे पॉईंट्स नक्की द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.